बोलतोय, फलटण सातारा.
हा बोला की.
आपल्याला गाय एक हवी होती देशी.
बर, कधी पाहिजे?
खिल्लार काय 2-3 दिवसात, 4 दिवसात तुमच्याकडे कधी उपलब्ध होईल?
बर, किती वयाची पाहिजे?
काय दुसऱ्या तिसऱ्या येतात चालेल.
गाय घ्यायचा उद्देश काय?
गाय घ्यायचा उद्देश म्हणजे लहान मुलं आहेत.
बर.
हा, त्यांना दुधासाठी दारात गाय असावी.
बर. बर.
माझी पहिली एक गाय आहे, एक 2 वर्षापूर्वी घेतली.
हम्म.
ते व्याल्यानंतर त्याला खोंड झाला.
हम्म.
आता ती गाय गाभण जाईन झाले. आता मी आमच्या इकडे जास्त खोंड नसल्या कारणाने मी तिला सिमेच भरायचो.
बर.
अजून गाय आहे आता भरली मधल्या एक 15-20 दिवसापूर्वी.
हम्म. बर बर. आणि म्हणजे गायचा उद्देश आहे दुधासाठी.
हा.
आणि गायकडून अपेक्षा फक्त दूध असावं.
हा, दूध असं.
बर, त्यातलं तुम्हाला म्हणजे देखणेपणा म्हणा, जातीवंतपणा म्हणा, बाकीच्या काही
नाही, जातीवंत हवंच ना, जातीवंत हवं. मला एक नाद आहे आता अलीकड की बाबा गाय असावी, त्याचं खोंड असावं
हम्म.
असं पाळण्यासाठी.
हा नाद कधीपासून किंवा आवड कधीपासून लागली?
एक 2-3 वर्षापासून.
बर बर. 2-3 वर्षापासून लागली. ठीक आहे, चांगली गोष्ट. मग मला सांगा, आता प्रत्येक बऱ्याच ठिकाणी आता हे चालू आहे म्हणजे देशी गाईचं दूध प्यायचंय, देशी गाईचं दूध घ्यायचंय, खायचंय. काय फरक काय जाणवलाय बाबा, असं काय विशेष आहे?
नाही, मुलांना शरीरासाठी चांगलं आहे. माझ्याकडे जर्सी गाया पण आहेत.
हम्म.
उलट माझी बाजू सांगायची झाली तर माझे निवासी क्लास आहेत.
बर.
माझ्याकडं 100-125 मुलं असतात.
हम्म. आणि माझी ओळख कोण करून दिली तुम्हाला?
तुमचं ते चॅनलला बघितलं मी, आजच बघितलं मी.
बर. तुम्ही आजच बघितला चॅनल?
हो, म्हणून फोन केला.
बर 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 बर. काय बघितलं किंवा कोणते व्हिडिओ बघितले?
व्हिडिओ एक 2-3 बघितले, एक सांगलीकडचा, कराडकडचा, गोशाळेचा एक,
बर.
तुमचं ते कोळ्यातल्या यात्रेचा एक, असं.
बर, म्हणजे व्हिडिओ बघितल्या का ऍड वगैरे ऐकल्या?
व्हिडिओ पण 2-3 बघितले, ऑडिओ पण ऐकले.
बर बर बर.
त्याच पहिलाच व्हिडिओ बघा, एका तुम्ही गोट्यात गेला होता, आजोबा बैल दाखवत होते.
हम्म हम्म हम्म.
मला वाटतं 22 तारखेचा का 5 तारखेचा आहे तो.
बर.
तो व्हिडिओ बघितला. आता तुम्ही एक गाय टाकली बघा, एक गाय
या.
शांत स्वभावाची आहे, देखणी आहे, तिसऱ्या येताची आहे, 8व्या महिन्यातली गाभण आहे.
बर बर
आता ती डेट मी बघितली नाही कधीची, पण 8व्या महिन्यातली गाभण आहे टाकली होती.
बर.
त्या संदर्भात म्हटलं काय आहे का गेली असं.
आहे की जरा शिंगांची लांबी कमी आहे ना थोडी.
हां, थोडंसं एक सिंग वाकडा असं आतमध्ये कललेलं आहे.
स्वभाव शांत आहे म्हणजे.
हां, स्वभाव शांत आहे, लहान मुलं वगैरे देऊ शकतात. आता माझ्याकडे गाई आहे ना, ते धार काढूच देत नाही.
हं, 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 हं.
हां, तिथं पाय बांधावं लागतात, मग काढावं लागतं.
नाही, या गायीची मी स्वतः काढली. तुम्ही जी आता ओळख सांगितली त्या व्हिडिओची, त्या व्हिडिओ मधल्या गायीची धार मी स्वतः काढली.
हां हां हां. Okay okay.
हं.
तर असेल तर करा कॉल, मग काय अमाऊंट होते सांगा, मी यायला तयार आहे.
नाही, काय अडचण नाही. तुम्ही बोला तुमचं मत, मला ही गाय एवढ्याला परवडते किंवा मला एवढ्याला.
साहेब मला ह्यातलं का मी म्हटलं ना तुम्हाला, मला ह्यातलं काहीच नॉलेज नाही, घेणं देणं काहीच नाही. फक्त आता कसं आमचे वडील करायचे, आमचे वडील मयत झाले, त्यानंतर मी हे करत करत म्हणलं आपलं असावं लहान मुलांसाठी, आपली का असणं किंवा बाहेरची का मुलं असणं, त्यांना आपलं देता येईल जेवढं शक्य आहे तेवढं चांगलं देता यावं, त्या उद्देशाने माझं चाललं.
हा. तर तुम्ही तर म्हणजे हे मुलांना वेळ देणार, मग त्या गायीचं किंवा गोठ्यातलं काम.
माझ्याकडे दोन गडी आहेत.
बर बर बर. तर या अगोदर अशा चर्चा केल्या होत्या कोणासोबत गाई संदर्भात किंवा मीडियावरून नंबर घेऊन?
नाही नाही, पहिला कॉल तुम्हाला केला आहे.
बर बर बर. सर, काय वाटलं आपण एवढ्या चर्चा केल्या किंवा मी क्रॉस प्रश्न विचारतोय?
काहीच नाही, उलट चांगलं आहे ना बाबा, तुम्ही सांभाळ करू शकता का नाही, तुम्ही स्वतः करणार आहे का इतरांच्याकडून करून घेणार आहे. इतरांना म्हणजे मी सकाळी संध्याकाळी 1 तास त्यांना वेळ देतो, गोठ्यावर जातो, पाहतो काय चाललंय, काय कमी जास्त कसं, कुठला चारा काढून द्यायचा, का बाबा एखादा जनावर आजारी आहे का, असं हे पण थोडंसं बारकाईने लक्ष असतं, परंतु फुल टाईम मला वेळ देता येत नाही.
बरोबर. हा, बरोबर बरोबर. आणि जमीन तुमची स्वतःची तिथं म्हणा.
माझी इथं स्वतःची जमीन आहे, 2-4 ठिकाणी माझी जमीन आहे.
हम्म हम्म.
इथं आता जिथं गोठा केला आहे तिथं 3-3.5 एकर क्षेत्र आहे.
बर.
टोटल 4 आहे, पण विहिरीचं काय थोडंसं पुढात मी आता ते शाळेची इमारत पण तिथंच बांधाय काढतोय, त्याची काय थोडीशी अर्धा एक एकरभर पडेल असं म्हणून वरची एकरभर जाते, मग 3 एकर.
हम्म. त्या व्हिडिओ मधून गाय आवडली का?
गाय आवडली, गाईचं नाही काय, परंतु शांत स्वभाव हा महत्त्वाचा मला आवडला. गाय
ज्या गोष्टी पाहिजेत किंवा ज्या गोष्टी उपलब्ध आहेत तर ह्या घडाघडा व्यक्त झालं पाहिजे एकमेकांसमोर.
महत्त्वाची शांत हवं. हां,
म्हणून मी माझ्या पद्धतीने व्हिडिओ बनवतो.
बरोबर बरोबर बरोबर.
तर ती गाई चांगल्या खाणीच्या बैलाकडून गाभ आहे. आता खाण या गोष्टीचा विषय तुम्हाला माहिती आहे का नाही मला माहित नाही,
नाही एवढं काही तर फक्त जातीवंत बैलाकडून गाभण घालवले एवढं समजतं.
म्हणून मी चॅनल, तुम्ही आता पहिल्यांदाच व्हिडिओ बघितला किंवा चॅनलची पहिलीच ओळख झाली म्हणून मी 1-2 मिनिटं घेऊन सांगतोय.
हो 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 हो.
खाण्याचा अर्थ आहे की म्हणजे आज एखाद्या शेतकऱ्याला जर वासरू झालं, कालवड झाली किंवा कोंड झाला तर नशिबानं तोच आपल्याला सांभाळावं वाटला पाहिजे.
हं, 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 हं. बरोबर, बरोबर.
ह्याला म्हणायचं खाण. आणि त्याला माहित नसेल तर जाणत्या माणसाकडून एखाद्या विचारलं समजा, तर त्यानं सुद्धा सहज म्हटलं पाहिजे एवढं विकू नका, राहू द्या, घरी ठेव.
बरोबर. हं, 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 हं.
तर ह्या गोष्टीला एक माझ्या अभ्यासातून खाण म्हटलं जातं, प्रत्येकाचा विचार अभ्यास वेगळा.
बरोबर, बरोबर.
म्हणजे मिलन करताना तर अशा गोष्टीचा विचार करून ती गायीचं मिलन केलेलं आहे.
हं, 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 हं.
आणि दुसरी गोष्ट की आज तिचा स्वभाव कधी अंगावर येणार नाही काय नाही. मी स्वतः धार काढलेली आहे तिला खाली बसून,
हं, हं, हं.
आणि ती बिचारी स्वभावान शांत असून गुणानं चांगली असून तिचं नशीब एवढं म्हणजे चांगलं नाही की ती चांगला चारा खाऊ शकेल.
बरोबर, बरोबर.
म्हणजे पूर्ण अख्खा तिच्या गर्भकाळामध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये तिला कधीच ओली काडी मिळत नाही.
अरे अच्छा. ती कुठली गाय आहे?
म्हणजे हे तर मंगळवेढा भागातच आहे, पण माळरानातली गाय आहे.
हं, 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 हं.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे कसं की तिला म्हणजे बहुऱ्याचा किंवा व्यापारी दृष्टिकोनातून जी लोक किंमत कमी जास्त करण्यासाठी जे बहुरे असतात त्यातला अभ्यास किती आहे तुम्हाला माहित आहे, पण ती गोष्ट सुद्धा तिच्या शरीरावर नाही.
हां, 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 हां. बरोबर.
चौथी गोष्ट की ती अंगावरती धावून येईल, मारल आणि तिची शिंग लागतील
हं, हं. हं, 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 हं.
किंवा तिला भीती वाटते. एखादी बाई माणूस गेलं समोर समजा, लहान मूल गेलं समजा, माणूस समोर गेला म्हणून समजा, तुम्ही लाखो रुपये द्यायला तयार होत चला, पण एखादी कडक मध्ये गाई असेल तर तिला जवळ जाण्यासाठी भीती वाटते.
हं. हं, हं, हं. बरोबर.
दिसायला भारी दिसते पण स्पर्श करायला धाडस होत.
हं, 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 हं.
आणि हे जे रूप आहे किंवा हे जे शिंगाचा आकार आहे, शरीराचा आकार सुद्धा मध्यम आहे, अति मोठा नाही अति बारीक नाही, पण शरीराच्या मानानं दुधाचं प्रमाण गाईला चांगलं आहे.
हं, हं. दूध किती देते साधारणपणे?
साधारण तिनं 2-2 लिटर दूध दिलेलं आहे.
हं, हं, हं. दूध कमी.
म्हणजे हा
दूध कमी आहे थोडंसं.
2 लिटर दिले म्हणजे नुसत्या वाळल्या सरमाडा किंवा चिपाडावरती दूध आहे ते.
बरोबर, बरोबर.
तुमच्या लक्षात आलं का?
हं, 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 हं.
म्हणजे वेल्यानंतर जी भर असतो दुधाचा त्यावेळेला एक माणूस काय करतो, शेतकरी किती जरी अडचण असली तर एक महिनाभर तिला चारतो फक्त,
बरोबर.
महिन्याच्या पुढे चारत नाही.
हं, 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 हं.
हा, मग एक 2 लिटर तिला दूध तिनं दिलं बिचारीनं, मात्र तिच्या पोटाला भर पडल्यानंतर तिला मनासारखं जर खायला भेटल्यानंतर तिचं शरीर किंवा तिचे कासाचा आकार किंवा कासाचा कातड्याचा आकार, पातळपणा म्हणा किंवा सडाचा आकार, ह्यावरती दूध वाढतंय का न वाढतंय बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात.
हं, हं. बरोबर, बरोबर.
तुमच्या लक्षात आलं का मला काय म्हणायचंय की मी त्यातला झालेला अभ्यास व्यक्त करतो, एक शिक्षक आहे तुम्ही म्हणून, ते समजून येईल तुम्हाला.
हं, हं, हं. आलं लक्षात आलं. बरोबर.
तर 2 लिटरचं तुमच्या चारण्यानं 1 लिटर आरामात वाढू शकतं, अशी शरीर रचना किंवा गाईचा स्वभाव आहे.
हं, हं, हं. हं, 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 हं.
हा,
बरोबर.
आणि एक उदाहरण सांगतो, साधं सोपं उदाहरण सांगतो. मला आलेला अनुभव आहे किंवा माझा झाला अभ्यास आहे. मी स्वतः गाई दूध खाण्यासाठी गाई घेऊन आलो होतो. मला मालकाने 2-2.5 लिटर दूध सांगितलं होतं.
बरोबर.
पण ती गाई माझ्या अभ्यासानुसार दुधाची वाटली, अभ्यासानुसार माझ्या.
हं. हं, हं, हं.
पण ती गाई अतिशय एक नंबर मधली किंवा प्रदर्शन मधली म्हणा किंवा आमच्या अभ्यासातली एक नंबर टॉपची अशातली नाही ती गाई.
हं, हं, हं.
एक मध्यम वर्गातली गाय होती. 2-2.5 लिटर मालकानं सांगितली होती. साहेब कुठं नाही सांगत, तुम्ही आज चॅनल बघितलाय, तुम्ही इथून पुढं सगळा व्यवस्थित चॅनल बघत चला. जसा 1 तास गाईला देताय ना तसा एक 5 ते 10 मिनिटं चॅनलला देत चला. 6 लिटर दूध गाईनं दिलं मला.
बघा.
किती दिलं?
6 लिटर.
पण ती शिक्षकाच्या घरची होती, त्या शिक्षकानं चारलं होतं गाई.
हं, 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 हं.
पण शिक्षक काय म्हणायचा, 2-2.5 लिटर देते म्हणला, तुम्हाला कशाला जास्त सांगायचा उपयोग आहे म्हणला, तुम्हाला तिथं तुमच्या नवीन हाताला नाही दिले तर काय करायचं.
हं, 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 हं.
मग त्या बिचाऱ्यानं 2-2.5 लिटर सांगितलं होतं, तर एका टायमाला 6 लिटर दूध दिलं गाईनं. म्हणजे कास झाडून काढली बरं का.
बरोबर, बरोबर.
6 लिटर दिवसाचे, सकाळचे 6 लिटर, संध्याकाळचे 6 लिटर, 12 लिटर. 2 लिटर मी आपण धरलं नाही, 10 लिटर गाईचं दूध धरलं.
बघा.
साहेब 10 लिटर दुधाची गाय माझ्या आयुष्यात पण पहिल्यांदाच बघतोय. वास्तव वास्तव मोजून असतील जाहिरातीत 10 लिटर, 15 लिटर, 7 लिटर, 8 लिटर अशी लोकांनी सांगितली असेल,
बरोबर. जाहिरात वेगळी. जाहिरात वेगळी.
पण स्वतः एक्सपिरियन्स वास्तव हातानं दूध काढलेली माझ्या आतापर्यंत 2014 पासून मी प्रचार प्रसार मध्ये आहे
हं, हं, हं.
आणि मी स्वतः जाऊन व्हिजिट घेतो. त्या वेळेत मला ही गाई माझ्या घरची मला सापडली बघा. आणि माझ्या घरच्या गाईपेक्षा सुद्धा दुधाला चांगली की 14 खिलार आहेत माझ्याकडे,
हं, हं, हं. बरोबर, बरोबर.
लहान मोठे.
हं, हं.
मी प्रचार प्रसारक म्हणजे असा काय मोकळा प्रचार प्रसारक, जाहिरातीच्या दृष्टिकोनातला प्रचार प्रसारक नाही.
हं, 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 हं.
स्वतः वडिलापासून, पंजोबापासून, आजोबापासून हे खिलार आहेत माझ्या डोळ्यासमोर. म्हणून मी शिक्षण क्षेत्र सोडून, नोकरी सोडून ह्या क्षेत्रात काम करायचं ठरवलं.
बरोबर.
मी स्वतः इंजिनियर आहे.
बरोबर.
कोरोना काळाच्या अगोदर मी जॉब केला, कोरोना नंतर मी हे क्षेत्र निवडलं. तुम्ही कसं तुमचं क्षेत्र निवडलं तसं माझंही गायींची सेवा, शेतकरी जगवणं, जागृत करणं आणि आरोग्याचे कास धरणे
बरोबर.
ही माझी ओळख.
हं, हं, हं.
माझी परिस्थिती नाजूक असते, पण ते आकडा सांगण्याच्या पाठीमाग आज त्यांना काहीतरी त्या गायीचं सापडलेलं असतं ना गुण,
बरोबर आहे. हं, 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 हं.
त्या गुणाची सापडणार नाही. लाख रुपये घ्यायला तयार असतील, पण ह्या स्वभावाची, ह्या आकाराची गाय लवकर सापडत नाही. म्हणून शेतकरी काय काय विचार करतात की अशी गाय मिळत नाही आपल्याला परत.
हं, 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 हं.
आणि त्यांनी व्यवहारातच असं आहे सर, कोणी एवढा आकडा सांगितलं म्हणून काय तेवढा आकडा देऊ शकतो.
नाही तेच ना.
बाजारात 10 रुपये पेंडी म्हणलं तर 8 रुपये दे, 7 रुपये दे म्हणतो आपण.
हं, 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 हं.
ही आरोग्याची तर गोष्ट आहे आपल्या शरीराची, तर त्यात बोलायला काय अडचणच नाही ना.
बघूया, ह्या 2 दिवसात मी मंगळवेढ्यात येणार आहे, यावर तुम्हाला भेटायला येतो.
हो हो
हो हो ठीक.
चालतंय. काय करा, अगोदर तुमचं फिक्स ठेवा, बाबा मला एवढ्या बजेटपर्यंत किती घ्यायची, किंवा त्याच्यापेक्षा एखादी चांगली असेल किंवा अजून ती नाही पटली, एखादी दुसरी तुम्हाला पसंत पडली तरी आपण त्यावेळेला बघू.
बरोबर. 100%. नाही नाही नाही, तुमचं काम चांगलं आहे, मिळो अगर नाही मिळो, त्यासाठी म्हणलं तुम्हाला बी दोन गोष्टी बोलता येतात.
समजा आता रिअल मध्ये आता.
तुम्ही बी आमच्या पट्ट्यात आहे, त्या भागात आहे, मी पण त्या भागात असतो, योगायोग भेट झाली, दोन शब्द.
होय होय होय, नाही बरोबर बरोबर आहे, बरोबर बरोबर.
हां, हा उद्देश त्याच्या पाठीमागं.
चालतंय, तरी पण मला पाठवून ठेवा ते स्क्रीनशॉट किंवा लिंक सापडली तर.
ठीक आहे सर. हो हो, ओके सर, धन्यवाद.
हा, आणि तुम्हाला घ्यायचे तर स्वभाव शांत आणि तोंडावर आलेलीच गाई घ्या बिनधास्त, आणि मध्यम आकारात घ्या, म्हणजे भीती वाटू नये कोणाला.
हो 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 ना, हो त्यासाठी.
आणि दुसरी गोष्ट, तुम्ही त्या क्षेत्रात आहे म्हटल्यानंतर समजा आता ती गोटा जवळ आहे का लांब आहे तुमच्या क्लासपासून?
माझ्यापासून 2 किलोमीटर अंतर आहे.
बरोबर आहे.
मी सिटीत राहिला आहे आणि गोटा रानात आहे.
समजा तुम्ही शिक्षण देता देता मुलांना जर आवड झाली पकडायची, त्याला गोंजरायची, समजा जाऊन बघायची, तर त्या लेकरांना पण भीती वाटली नाही पाहिजे, अशा स्वभावाचे असेल त्यांना पण गोडी तयार झाली पाहिजे.
हा, त्यासाठी त्यासाठी. Okay sir.
आणि त्यांनी पण आई वडिलांना सांगितलं पाहिजे की आपण ही गाई घेऊया.
बरोबर बरोबर
आणि तुम्ही मूळ घटक आहे समाजातून, एक शिक्षक नावाचा.
बरोबर ना.
जेव्हा आपण जसं ज्ञान पेरतो ना, तसं प्रत्येकाच्या घरी गाई पेरलीच पाहिजे नॉलेजच्या मार्फत.
नाही, पाहिजेच पाहिजेच.
हा, आणि हे काम करू शकतो श्रीमंत माणूस नसेल तर ज्ञान देणारा, शिक्षण देणारा माणूसच करू शकतो.
बरोबर बरोबर.
समाजातून सर्वसामान्यातून कोणी आवाज उठवू द्या, कोणी लक्ष देणार नाही, पण ज्या त्या खुर्चीवर जो माणूस आहे ना, त्या खुर्चीच ऐकायला बसले लोक.
Okay sir, okay.
ठीक आहे, धन्यवाद.